नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय चविष्ट अशी गवारीची भाजी. नुसत्या सुगंधानेच खावीशी वाटेल इतकी ही स्वादिष्ट लागते. ह्या भाजीसाठी आपण कुठलेही मसाले वापरणार नाही. सकाळच्या काय गडबडीत डब्यासाठी ही गवारीची भाजी एक उत्तम पर्याय आहे. तर गवारीची भाजी बनवण्यासाठी मी इथं पावशेर गावरान गवार घेतली आहे. गवार घेताना अशी कोवळी आणि काटेरी गवार बघून घ्यायची, म्हणजे मग याची भाजी चवदार लागती. तर सर्वात अगोदर ही गवार आपल्याला निवडून घ्यावी लागेल. तर गवार निवडताना आधी याची दोन्ही टोकं तोडायची. यामध्ये जर शिरा किंवा धागे असतील तर ते काढून घ्यायचे आणि याचे दोन तीन तुकडे करायचे. गवार कधीही कापून घ्यायची नाही, ती हातानेच अशी मोडून घ्यायची. अशी जाड किंवा निंबर गवार घेऊ नका, कारण अशी गवार पचायला जड असते. तर सर्व गवार मी निवडून घेतली आहे. तर मी आता ही धुवून घेते. गवार धुतल्यानंतर आता एक वाटण बनवूयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घाला, सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि अर्धी वाटी सुकं खोबरं घालून मिक्सरला हे पाणी न घालता वाटून घ्यायचं. तर असं हे वाटून घेतलंय. इथं तुम्हाला आल्याचे थोडे धागे दिसत असतील, कारण आलं जरा निब्बर होतं. ह्या वाटणाचा आत्ताच इतका छान सुगंध येतोय, काय सांगू तुम्हाला. तर चला आता आपण भाजी बनवायला घेऊया. कढाईमध्ये एक चमचा तेल घालते. तेल तापलं की मोहरी, जिरे, हळद, हिंग आणि आपण जे वाटण बनवलं होतं ते घालून जरा परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम कमीच ठेवा, म्हणजे मग लसूण वगैरे करपणार नाही. याचा कच्चा वास जाईपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचंय. त्यानंतर धुतलेले गवार घालायची आणि तेलामध्ये गवार चांगली परतून घ्यायची. तेलामध्ये गवार परतून घेणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे गवारीचा वातुळपणा कमी होतो. आलं आणि खोबऱ्यामुळे खूप छान स्वाद येतो ह्या भाजीला, त्यामुळे आलं नक्की घाला. यामध्ये आपण बाकीचे कोणतेच मसाले घालणार नाहीये, फक्त एवढ्या वाटणामुळेच ही गवारीची भाजी खूप मस्त लागते. गवारीला हलकेसे डाग पडेपर्यंत हे परतून घ्यायचंय. तर गवार छान परतून झाली आहे. आता यामध्ये शिजण्यासाठी वाटीभर पाणी घालायचं. आपण याची सुकी भाजी बनवतोय, त्यामुळे पाणी जास्त घालू नका. तसंही गवार कोवळी असल्यामुळं शिजायला पाणी कमीच लागतं. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि झाकण ठेवून मंद गॅसवर गवार शिजू द्यायची. सहा सात मिनिटांनंतर बघू शकता गवार छान शिजली आहे. अजिबात मसाले न घालता सुद्धा खूप अफलातून लागते ही गवारीची भाजी. शेवटी आता कोथिंबीर घालून गॅस बंद करूयात. तुम्ही गवारीची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवतच असाल, पण एकदा अशा पद्धतीने गवार करून बघा. प्रत्येक वेळी तुम्ही अशाच पद्धतीने गवारीची भाजी बनवाल. तर ही गवारीची भाजी चपाती, भाकरी, भात वरणाबरोबर तोंडी लावायला खूप मस्त लागती. सकाळच्या काही गडबडीत डब्यासाठी ही गवारीची भाजी तुम्ही देऊ शकता, मुलं सुद्धा आवडीने खातील. तर नक्की करून पहा.